नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी 15 ऑगस्टचा व्हिडिओ बघितला आणि त्या दिवशी कमेंट केल्या की सर, जो काही 15 ऑगस्टला तुम्ही ऑगस्ट आणि सप्टेंबरचा टोमॅटोचा बाजारभावाचा अंदाज देणार होता तो व्हिडिओ आला नाही. काही कारणास्तव 15 ऑगस्टचे जे कार्यक्रम होते बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी स्टेटस बघितला असेल, वेगवेगळ्या शाळांमध्ये जाऊन डॉक्टर किसाननी जे काम केलं, ज्यांनी ज्यांनी बघितलं असेल तो पार्ट थोडासा वेगळा आहे, परंतु आजचा व्हिडिओचा विषय आहे. हा व्हिडिओ तुम्हाला 17 ऑगस्टला सकाळी 7:30 वाजता बघायला मिळेल की ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये टोमॅटोचे बाजारभाव कसे असतील. त्या संदर्भात व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत या ठिकाणी वरती फुलांची संख्या असेल, शेंडा असेल, खाली फळं तुम्ही बघितले. एकंदरीत जर आपण विचार केला की ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये बाजारभाव कसा राहील, बाजारभाव वाढणार का कमी होणार, त्या अनुषंगाने व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याच्या अगोदर ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत त्या शेतकऱ्याचं नाव मी या ठिकाणी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव गणपत शिवराम पगार, मुक्काम पोस्ट पांगरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
Mobile number?
Mobile number 7066961556.
आपण टोमॅटोची शेती किती दिवसापासून करताय?
2 वर्षापासून.
2 वर्षापासून करताय.
हो.
डॉक्टर किसानकडे या वर्षी दिला का मागच्या वर्षी पण होता?
मागच्या वर्षी हिवाळी प्लॉट होता, तोही पहिल्यांदाच आम्ही डॉक्टर किसानकडेच रजिस्टर केला होता.
काय वाटलं त्यावेळेस?
त्यावेळेस आम्हाला योग्य वाटलं मार्गदर्शन, म्हणून आम्ही यावर्षी पण रजिस्टर केला. माझा एक शिमलाचा प्लॉट आहे, तोही रजिस्टर केला आहे आणि शेडनेट आहे माझं, तिथं पण मी त्या डॉक्टर किसानचंच मार्गदर्शन घेऊ इच्छितो.
का घेऊ इच्छिता, म्हणजे सातत्याने तुम्ही का मार्गदर्शन घेण्यापाठीमागचा उद्देश?
आजच्या नवीन काळामध्ये मी असं समजतो की नवीन नवीन औषध येत राहतात जे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. जे डॉक्टर किसानची सगळी टीम ॲक्टिव्ह आहे आणि त्यांना ते प्रिव्हेंटिव्ह औषधं कोणते द्यायचे, कोणत्या वेळेला दिली पाहिजे, फळाच्या फुगवणीच्या काळामध्ये काय दिलं पाहिजे किंवा झाडाच्या वाढीत फुटव्याच्या वेळेला काय काय दिलं पाहिजे, याचे सगळे मार्गदर्शन योग्य वेळेला मिळतं, म्हणून मी डॉक्टर किसानचाच सल्ला घेतो.
दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे की आपला व्हिडिओचा विषय आहे की टोमॅटो बाजारभाव ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये कसे राहतील. हा व्हिडिओ 16 ऑगस्ट 2024ला मी घेतोय. 17 ऑगस्टला तुम्हाला बघायला मिळेल यूट्यूब चॅनलला डॉक्टर किसानच्या. मग तिथून पुढं बाजारभाव ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये कसे राहतील नीट ऐकून घ्या. एक ते 1.5 मिनिटात मी बाजारभावाचं विश्लेषण या ठिकाणी करणार आहे. तुम्ही बघितला असेल, मी बरेचसे अंदाज दिले, त्यामधील एकच अंदाज फक्त चुकला तरी बरेचसे शेतकरी नाराज झाले. आणि तो अंदाज का चुकला की ज्या वेळेस गेल्या वर्षी नीट लक्षात घ्या, नेपाळमधून टोमॅटो आयात झाला आणि काही काळातच 2 ते 3 दिवसात बाजारभाव कोसळले. तसा कुठलाही प्रकार यावर्षी होणार नाही. तरी देखील अंदाज हा अंदाज असतो की कुठंतरी राजकीय हस्तक्षेप त्या ठिकाणी झाला तर बाजारभाव जास्तही त्या म्हणजे गेल्या वर्षासारखे कोसळणार नाही. येत्या 3 दिवसामध्ये 20-21 ऑगस्टला जो आज बाजारभाव आहे 20 ते 25 रुपये किलो दर, हा दर 25 ते 35 रुपये किलो दर होईल. म्हणजे साधारणतः 500 ते 800, 900, 1000 रुपये कॅरेट त्या ठिकाणी पुढच्या 3 ते 4 दिवसात होईल. तो दर सातत्याने 15 ते 20 दिवस सातत्याने टिकून राहील. त्यासाठी क्वालिटी माल आपला बाजारात गेला पाहिजे. त्यानंतर थोडासा 2 ते 5 दिवस सप्टेंबरच्या दुसऱ्या हप्त्यात किंवा पहिल्या हप्त्याच्या एंडिंगला थोडासा दर खाली येईल, जास्त नाही येणार, तो 20 ते 22, 24, 28 रुपये किलो दरापर्यंत येईल एक नंबर क्वालिटी मालाचा. पुन्हा एकदा 15-20 सप्टेंबरला बाजारभाव पुन्हा एकदा चढे होतील. साधारणतः हे वर्ष असं असेल, मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं की सुवर्ण वर्ष याची नोंद त्या ठिकाणी सुवर्ण अक्षरात लिहिली गेली पाहिजे. टोमॅटो असेल भाजीपाल्याच्या बाजारभावामध्ये थोडासा चढ उतार होतच राहील. त्यामध्ये मी तुम्हाला पाठीमागच्या गेल्या 10-12 दिवसापूर्वी व्हिडिओ दिला होता की येत्या 17, 18, 19, 20 आणि 21 ऑगस्टला भरपूर पाऊस त्या ठिकाणी आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये होईल, सगळ्याच विभागांमध्ये, महाराष्ट्रात देखील बऱ्याच ठिकाणी होईल. त्यावेळेस आपल्या पिकाची काळजी आपण कशी घेतली पाहिजे. टोमॅटोसारख्या पिकात हिरवेगार पाने या ठिकाणी दिसत आहेत, सेटिंग चांगलं दिसतंय, मग हा पाला आपल्याला कसा टिकवायचा आहे, पानं टिकवायचे, वरचे फुलं टिकवायचे, त्यासाठी बुरशीनाशकांच्या फवारण्या असतील, कीटकनाशकांच्या फवारण्या असतील, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, याकडे आपण काळजी घेतली पाहिजे. आणि त्यासाठी आपण पाऊस येण्याच्या अगोदर प्रिव्हेंटिव्हमध्ये सूर्यप्रकाश आहे, अगदी स्वच्छ सूर्यप्रकाश आहे, तुम्ही व्हिडिओ बघताय, स्वच्छ सूर्यप्रकाश आहे. आदल्या दिवशी कुठलीही फवारणी केलेली असेल, स्वच्छ सूर्यप्रकाश मिळतोय, त्यासाठी एक फवारणी पानं शेवटपर्यंत टिकून ठेवायची, अन्न निर्मिती टिकून ठेवायची, चांगली क्वालिटी आपल्याला मिळाली पाहिजे. त्यासाठी आपण स्वच्छ सूर्यप्रकाश आपल्याला मिळतोय, पाऊस येण्याच्या अगोदर प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण त्या ठिकाणी 200 लिटर पाण्यामधून ॲमिस्टार ऑप्टी 200 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेतला गेला पाहिजे. त्यानंतर पाऊस सुरू झाला, पाऊस थांबला, 3-4 दिवस पाऊस झाला, खूप पाऊस झाला, अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना झाडाची किपिंग क्वालिटी, मुळांचे कॅप्चरिंग कॅपॅसिटी, पांढऱ्या मुळांची संख्या वाढवण्यासाठी त्या ठिकाणी तुम्हाला पाऊस थांबल्यानंतर पुढच्या 4 दिवसात येणारा पाऊस थांबल्यानंतर ड्रिपच्या माध्यमातून, ठिबक सिंचनच्या माध्यमातून एकरी 1 लिटर प्लॅटिनम, 1 किलो ग्रोस्टारचं टचअप आणि 4 किलो कम्फर्ट सोल्युशन वरद फर्टिलायझरचं हे दिलं गेलं पाहिजे, तरच तुमचे टोमॅटो टिकून राहतील. नाही तर पुढच्या 8-10 दिवसामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या कंप्लेंट येतील, काल संध्याकाळपर्यंत प्लॉट चांगला होता आणि 2 दिवसात प्लॉट खराब झाला. ती गोष्ट तुमच्यापर्यंत येऊ नये म्हणून हा प्रिव्हेंटिव्हमध्ये खूप मोठा सल्ला आहे. परत एकदा बाजारभावाकडे येतो.
17 ऑगस्टला तुम्ही व्हिडिओ बघताय, 16-17 ऑगस्टला तुम्ही 450, 500, 550, 600 रुपयाने विकलेला माल 20-22 ऑगस्टला तो 700-800 रुपये किलोने कॅरेटचा तुम्हाला भाव त्या ठिकाणी मिळेल. तो भाव सातत्याने टिकून राहील पुढच्या 8 ते 15 दिवसापर्यंत. त्यानंतर थोडासा 5, 6, 8 दिवस थोडासा दर कमी होईल, परत एकदा दर वाढेल. कदाचित नीट लक्षात घ्या, कदाचित सप्टेंबर एंड आणि ऑक्टोबरमध्ये न भूतो न भविष्यतो असा टोमॅटोचा बाजारभाव त्या ठिकाणी राहण्याची दाट शक्यता आहे. त्यासाठी टोमॅटो पिकाची काळजी घेणं गरजेचं आहे आणि नवीन लागवडी केलेल्या शेतकऱ्यांना देखील खूप महत्त्वाचा सल्ला आहे की चांगल्या जातीची निवड करा, योग्य दर्जेदार रोपं त्या ठिकाणी निवडा आणि तुम्हाला येणाऱ्या अडचणी असतील, डम्पिंग असेल, मररोग असेल, फुलांचं सेटिंग कमी होतं, त्यासाठी बेसल डोसपासून सुरुवातीच्या 30 दिवसात कसं कामकाज केलं पाहिजे, त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब तुम्ही त्या ठिकाणी केला पाहिजे. तो करणं का गरजेचं आहे की तुम्ही नेमकं काय करता आणि तुम्ही कुठं चुकताय, त्यामध्ये सुधारणा कशा करता येईल, त्यासाठी डॉक्टर किसानचा यूट्यूब चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की झाला पाहिजे. दादा तुमच्याकडे येतो परत एकदा. शिमला मिरचीचा प्लॉट आहे, टोमॅटोचा प्लॉट आहे. गेल्या वर्षी हिवाळी हंगामात तुम्ही टोमॅटोचा प्लॉट रजिस्टर केला. तुमचा जो अनुभव तुम्हाला आलेला 1 ते 1.5 वर्षाचा अनुभव तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय कसा शेअर कराल, काय सल्ला द्याल?
सर, मी याच्या पहिले जवळपास 15-20 वर्षापूर्वी टोमॅटोची शेती करत होतो. त्यानंतर मी आता पहिल्यांदा शेती करायला लागलो. मला याच्यामध्ये जास्त अनुभव नव्हता. डॉक्टर किसानकडे प्लॉट रजिस्टर केला हिवाळी, तर मला जवळपास 2400 ते 2500 कॅरेटपर्यंत उत्पादन त्याचं मिळालं मला हिवाळी प्लॉटमध्ये आणि अगदी उत्कृष्ट मार्गदर्शन वाटलं. औषधाचा खर्चही तसा कमी होता आणि त्यामुळं मी इथून पुढे डॉक्टर किसानचंच मार्गदर्शन घेत राहणार आहे. आणि बाकीचे जे शेतकरी व्हिडिओ पाहतात त्यांना पण असं सुचवेल की आपणही असं डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेत राहावं, जेणेकरून आपल्याला योग्य सल्ला मिळेल आणि आपली खर्चात बचत होईल.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7066961556.
आणि आता एकच प्रश्न विचारतो तुम्हाला, मी तर प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊ नका. कुणीही चांगलं मार्गदर्शन देत असेल, तुमच्या शेतीमध्ये बदल होत असेल त्याचं मार्गदर्शन नक्की घ्या. सोशल मीडियावर व्हॉट्सअपला असेल, फेसबुकला असेल, बॉटल आणि झाडाचा फोटो बघून तुम्ही त्यामागं फिरू नका. प्रत्यक्ष शहानिशा करा तरच पुढं मार्गदर्शन चालू ठेवा, हा माझा एकमेव सल्ला असेल. बाजारभाव 100% यावर्षी डिसेंबर एंडपर्यंत चांगल्या प्रतीचे बाजारभाव राहतील. किमान दर राहील तुम्हाला 12 ते 14 रुपये किलोपासून 24 ते 28 रुपये किलो हा दर तुम्हाला सातत्याने यावर्षी पुढच्या 6 राहिलेले जे आपण सप्टेंबर म्हणजे ऑगस्ट महिन्यात व्हिडिओ घेतोय, 8व्या महिन्यामध्ये अजून 4 महिने बाकी आहे. 4 महिन्यामध्ये खूप चांगले बाजारभाव तुम्हाला मिळतील. नवीन 2025 वर्षामध्ये कसे बाजारभाव राहतील त्याचा देखील अंदाज ऑक्टोबर महिन्यामध्ये मी देण्याचा प्रयत्न 100% करेल. कालच्या व्हिडिओला 15 ऑगस्टला ज्या ज्या शेतकऱ्यांनी कमेंट केल्या की सर बाजारभावाचा अंदाज तुम्ही 15 ऑगस्टला देणार होते, त्यासाठी आजचा हा 17 ऑगस्टचा व्हिडिओ तुम्ही बघताय आणि यामध्ये दिलेले अंदाज अंदाज असतात, परंतु 99% ते खरे ठरतील याची शाश्वती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून देतो. जसं त्यांनी सांगितलं की डॉक्टर किसानचा सल्ला घेतला पाहिजे, गरजेचा आहे. मी नक्कीच सांगणार नाही त्या ठिकाणी डॉक्टर किसानचा सल्ला घ्या, परंतु तुमच्या शेतीमध्ये बदल घडवणारा मार्गदर्शकाचा सल्ला नक्की घेतला पाहिजे आणि काळानुसार म्हणजे काळाच्या बदलाप्रमाणे आपण त्या ठिकाणी बदललं पाहिजे. पारंपरिक शेतीतून आपण बाहेर आलं पाहिजे आणि आधुनिक शेतीकडे वळत असताना, ऑर्गॅनिक शेती करत असताना केमिकलचा वापर कमी करून त्या ठिकाणी बुरशीनाशकं असतील, केमिकलचा वापर कमीत कमी करून आपण आपल्या शेतीमध्ये भरघोस नफा कसा मिळवता येईल यासाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. आणि त्यासाठी शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी डॉक्टर किसान नेहमी तत्पर राहील. ऑल ओव्हर महाराष्ट्र असेल, कर्नाटक, राजस्थान, गुजरात या सगळ्या शेतकऱ्यांना खूप मोलाचा सल्ला आहे. मग त्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांची डिमांड आहे, हिंदीमध्ये टोमॅटोचे व्हिडिओ द्या. लवकरच हिंदी भाषेमध्ये 2 ते 3 व्हिडिओ देण्याचा माझा प्रयत्न असेल. कसं कामकाज केलं पाहिजे, हिंदी में कैसा बोलने का, क्या करने का, टोमॅटो की खेती में फंगस डिसीज हो, बाद में उसके बाद इंसेक्टिसाइड का यूज़ कैसा करना है, बहुत अच्छी तरह से वो वीडियो जल्दी आपके पास मैं भेजने वाला हूँ. आज का वीडियो आप लोगों ने अच्छी तरह से देखा, एंड तक देखा, अच्छा लगा तो करना, बुरा लगा लाइक ज़रूर करना. अगर अच्छा लगता है तो लाइक करने के लिए कोई पैसा नहीं लगता, आपका एक एक लाइक आपके लिए अच्छा अच्छे वीडियो देने वाला हूँ. आज का वीडियो अंत तक देखा, बहुत अच्छा लगा तो लाइक ज़रूर करिए. चैनल में पहली बार आए हो तो चैनल सब्सक्राइब करके वीडियो को लाइक और शेअर करिए. नमस्कार.